यंदाच्या वर्षी गणेश जयंतीचा उत्सव सगळीकडे उत्साहात साजरा केला जात आहे. सोलापुरातील गणपती घाट येथे गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती आणि भक्तांनी महाप्रसादाचा लाभही यावेळी घेतला. त्याचप्रमाणे 105 उमानगरी येथे यंदाचे गणेश जयंतीचे 26वे वर्ष असून त्यानिमित्ताने कृष्णाई महिला भजनी मंडळ यांच्या भजनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर 1200 भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. सकाळपासूनच भक्तांची दर्शनासाठी गर्दी होती. त्याचप्रमाणे आरती, गुलाल, पाळणा यांचे आयोजन मंदिराच्या वतीने करण्यात आले होते.
थांब रे थांब, सोड सारं काम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम. तुझ्या सासूचा माझ्या मनात, चल जाऊया कुंजवनात. आज आलया माझ्या दया दुधान दया दुधान भरला काठोकाठ, दया दुधान भरला काठोकाठ. सोड सारखा वाट तुझी पाहतो तुझा.